गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी साठी एक प्रश्नपत्रिका पाहणार आहोत, ज्याच्यामधले 25 प्रश्न आपल्याला घ्यायचे आहेत. किमान 25 प्रश्न घेणार आहोत, त्यांची उत्तरं, स्पष्टीकरण आणि त्यावर आधारित असलेली काही माहिती समजून घेऊ. ठीक आहे. हा जो पाचवीचा पेपर आहे हा अहमदनगर जिल्हा परिषदेने शिष्यवृत्ती पूर्व तयारी सराव क्रमांक 3 नावाने घेतलेला पेपर आहे. ह्याच्यामधला 29/12 या तारखेचा पेपर आपल्याला सोडवायचा आहे. ठीक आहे, चला आपण प्रश्नांना सुरुवात करू. मराठीमधील 25 प्रश्न घेऊ. पहिला 1 ते 3 प्रश्न आहेत, उतारा वाचायचा आहे. तुम्ही उतारा वाचूनही त्याची उत्तरं घेऊ शकता. चला उतारा वाचा आणि प्रश्नांची उत्तरे बघा. पुढील उतारा काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. ठीक आहे. मोगरा निशिगंध ही जशी सुगंधी फुले तसाच गुलाब पण या स्वारीचा रुबाब काही औरच असतो. काय आहे? मोगरा निशिगंध ही सुगंधी फुले आहेत. दोन फुलांची नाव आली. बघा, मी मुद्दाम या गोष्टी लक्षात आणून देतो, कारण ह्याच्यामध्ये येणारे काही बदल आहेत, काही शब्द आहेत, ते लक्षात ठेवायचे. गुलाब या स्वारीचा रुबाब काही औरच असतो, बरोबर आहे. गुलाबासारखे सोपस्कर करून घेणारे झाड तर मी पाहिलेच नाही. गुलाबाला खूप जपावं लागतं म्हणून हा शब्द वापरलाय. गुलाबाची कटिंग करावं लागते, त्याला खत घालावं लागतं, त्याच्यानंतर पाणी, वेळच्या वेळी औषधी, हे सगळं केलं तर गुलाबाचे झाड चांगले येते, म्हणून असं वाक्य वापरले. गुलाबासारखे सोपस्कार करून घेणारे झाड मी पाहिलेच नाही. गुलाबाला वाटेल ती जागा चालणार नाही. पाणी कमी झाले तरी त्याला सोसणार नाही, त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या गळून पडतील. अधिक झाले तरी सोसणार नाही. खत वेळच्या वेळी मिळाले पाहिजेत, मुळे मोकळी झाली पाहिजेत, म्हणजे मुळांची जागा आहे ती पण स्वच्छ केली पाहिजेत. हंगाम साधून छाटणी केली पाहिजे. छाटणी करणे म्हणजे काय, त्या गुलाबाला ज्या काही अनावश्यक फांद्या येतात त्या कट करायच्या आणि मोठ्या फांद्या ठेवाव्या लागतात. ठीक आहे. कीड टिपून मारली पाहिजे. एवढे सगळे करावे मग राजेश्री. बघा इथे एक शब्द आलाय राजेश्री. ठीक आहे, ओके. राजेश्री फुलणार. एकदा गुलाब प्रसन्नपणे फुलू लागला की सगळे श्रम मनुष्य विसरून जातो, नव्हे त्याचे श्रम भरून येतात. गुलाबाच्या फुलाची ऐट काय वर्णावी. शब्द बघा, काय वर्णावी, चांगला शब्द वापरलेला आहे उतारा लिहिणाऱ्याने सुद्धा. किती त्याचे आकार, किती रंग, किती गंध यांना सीमाच नाही. त्यावेळी मी आयुष्यात प्रथमच काळा गुलाब पाहिला. बघा इथं गुलाब आलाय, पण एक काळा गुलाब म्हणजे हे नवीन फुल नाही सांगितलं, त्याचाच प्रकार सांगितला. ठीक आहे. काळसर मखमली सारखा मखमली सारख्या पाकळ्यांचे ते फूल म्हणजे अजबच चीज होती. चीज म्हणजे वस्तू अशा अर्थाने त्याचा उल्लेख केलाय. ठीक आहे, उतारा आपण समजून घेतला. तुम्हाला वाचायचा असेल तर परत एकदा वाचा. आपण प्रश्नांच्या याने सुद्धा पुन्हा उतारा घेऊ. ठीक आहे, पहिला प्रश्न, वरील उतार्यात किती फुलांच्या नावांचा उल्लेख आला आहे? किती फुलं आली बघा बरं. मोगरा आलाय, यस, निशिगंध आलाय, त्याच्यानंतर मग आलेला आहे सर्वत्र गुलाब. मग आणखी फुल आहे का? साधारणपणे किती फुलं आहेत बघा बरं. 3 पर्याय सुद्धा आहेत. 3 ह्याला मी आळे मारलेत, अजून असलं तर शोध घ्या. चला बघा काय आहे, 3च फुलं आलीत. ओके, म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. श्रम भरून येणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? श्रम भरून येणे, आपण वाक्यप्रचाराची 1 तासाची फुल रिव्हिजन दिलेली आहे, ती पण बघा. आणि तसेही स्वतंत्रपणे 4 भाग घेतलेले आहेत वाक्यप्रचार. <clears throat> त्याच्यामध्ये आपण हा घेतलेला आहे. श्रम भरून येणे याचा अर्थ श्रम विसरून जाणे होतं का, की कष्टाचे खूप कष्ट करणे, की श्रम वाया जाणे, की कष्टाचे समाधान मिळणे? काय होतंय सांगा. चला काय होतंय? यस, कष्टाचे समाधान मिळणे हाच अर्थ होतो श्रम भरून येण्याचा. ठीक आहे, श्रम भरून येणे म्हणजे आपण जे कष्ट केलेत ना त्या कष्टाचे समाधान मिळणे. मी मुद्दाम वेळ घालवला <clears throat> कारण तुमच्या लक्षात राहावं म्हणून. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. गुलाबाच्या चांगल्या वाढीसाठी कोणता सोपस्कार अयोग्य आहे? म्हणजे याच्यात 3 सोपस्कार योग्य दिले असतील, एक अयोग्य आहे. कोणता आहे? खत वेळच्या वेळी घालावे लागतात का? हो. त्याच्यानंतर हंगाम पाहून छाटणी करावी लागते का? हो. माती भुसभुशीत करावी लागते का? हो. ह्याला त्याने एक वेगळा शब्द वापरला होता, मुळे मोकळी करणे, त्याला तो होता. आणि किडीकडे दुर्लक्ष केल्यावर येतील का? जर कीड झाली तिला जर तशीच वाढू दिली तर येईल का? नाही. म्हणजे हे जे उत्तर आहे हे चुकीचं आहे. ठीक आहे, आपलं जे उत्तर आहे अयोग्य सोपस्कार म्हणून ह्याच ऑप्शन नंबर 2 आपल्याला गोल करावं लागेल. ओके, ठीक आहे, उत्तर पत्रिकेत व्यवस्थित गोल करत चला पूर्ण. पुढचं, टिंबटिंब हा समृद्धीचा पाया आहे. काय समृद्धीचा पाया आहे? ज्ञान, स्वच्छता, पैसा की शिक्षण? काय पाया आहे? समृद्धीचा पाया कोणता? वाचा किंवा तुम्ही वाचलेला असेल ते सांगा. बघा आपला जो पाठ झाला किंवा धडे झाले त्याच्यामध्ये स्पष्ट आहे स्वच्छता हा समृद्धीचा पाया आहे. ठीक आहे, स्वच्छता ज्या गावात स्वच्छ असते, ठीक आहे, स्वच्छता असते तिथे सुद्धा समृद्धी नांदते. ओके, गाडगेबाबांच्या धड्यात सुद्धा आहे. त्याकरता आपण स्वतःला योग्य टिंबटिंब लावणे गरजेचे आहे. काय लावणे गरजेचं आहे पहा बरं. स्वच्छतेच्या बाबतीत आपण काय लावणं गरजेचं आहे? आता इथं काय माहिती का, हा सुसंगत परिच्छेद आहे, सुसंगत परिच्छेद, म्हणून एका याच्यावर उत्तर काढायचं नाही. मी एक सूचना काय सांगतोय बघा, मी छोटं केलंय, नीट लक्ष द्या. 3 प्रश्न पाहायचे, ठीक आहे. एक 4 ते 6 साठी पुढील 3 वाक्य सुसंगत होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. टिंबटिंब हा समृद्धीचा पाया आहे. इथं जर उत्तर कळलं नाही तर थांबा. त्याकरता आपण स्वतःला टिंबटिंब लावणे गरजेचे आहे. काय लावायचं? बर, शिकवणी, नोकरी, शिस्त की सवय का वाचनाची सवय? तिथे नाही कळलं तर खाली वाचा. म्हणूनच म्हटले जाते ज्याचे ज्याचे काय निरोगी, बघा इथं वरती घेतो थोडं. म्हणूनच म्हटले जाते ज्याचे टिंबटिंब निरोगी त्याचे मन निरोगी, ज्याचे शरीर निरोगी त्याचे मन निरोगी. हे जर असं असेल तर हे स्वच्छतेच्या सवयीबाबत आहे. त्याकरता आपण स्वच्छतेची शिस्त आणि सवय लावून घ्यायला हवी. दुसरा इथं ऑप्शन नंबर 3 येईल, म्हणजे आपल्याला जे गोल रंगवायचे त्याच्यातला 3 नंबरचा गोल रंगवायचा आहे. आणि इथं आहे स्वच्छता हा समृद्धीचा पाया आहे. ठीक आहे, चौथ्या याचं उत्तर ऑप्शन नंबर 2 आहे. आलंय लक्षात? ओके, ठीक आहे. सुसंगत परिच्छेदामध्ये आपण एक काळजी घ्यायची, तीनही वाक्य तीनही प्रश्न व्यवस्थित वाचायचे, खालचं उत्तर जोडत जोडत वरती यायचं, घाई करायची नाही. ठीक आहे. <clears throat> पुढचं 7 ते 9 साठी सूचना आहे. खालील जाहिरातींचे काळजीपूर्वक वाचन करून विचारलेल्या प्रश्नांची योग्य पर्यायातून निवड करा. खालील जाहिरातीतून योग्य निवडा. बघा आता इथे जाहिरात दिलेली आहे, थोडी मोठी करतो, व्यवस्थित वाचून समजून घ्या. काय आहे? भव्य मोफत आरोग्य शिबिर. आता ही शिबिराची जाहिरात आहे. ठीक आहे. पुढे स्थळ ग्रामपंचायत हॉल, वार रविवार, दिनांक 2 ऑक्टोबर. 2 ऑक्टोबरला काय असतं? गांधी जयंती, बरोबर. स्वाटीबाशीचं सूत्र. ठीक आहे. स्वाटीबाशी म्हणजे काय? स्वातंत्र्य दिन, बालदिन, टिळक पुण्यतिथी आणि काय येतं? शिक्षक दिन. ठीक आहे. किंवा मम गाणा, म म गाणा म्हणजे काय? हे काय? महाराष्ट्र दिन, महात्मा गांधी जयंती आणि नाताळ, त्याचं सूत्र. हे सगळे वार एकाच दिवशी येतात. वरचे सुद्धा वार स्वाटी बाशी एकाच दिवशी. सहज आठवण करून दिली 2 ऑक्टोबरवरनं. <clears throat> पुढे मोफत तपासणी, रक्तदाब आणि मधुमेह, हृदयरोग तपासणी, नेत्र तपासणी, सामान्य आरोग्य तपासणी, म्हणजे 5 प्रकारच्या तपासण्या आहेत. संपर्क क्रमांक दिलाय 1 2 3 4 5 6 7 8 9 0. असा फोन नसतो पण दिलेला आहे. ठीक आहे, जाऊ द्या.
आवश्यक बाबी. आता हे जनरली लागणाऱ्या गोष्टी आहेत, आधार कार्ड आणि ओळखपत्र. ओके, मग आता आपण ही जाहिरात वाचली, बरोबर ना? जाहिरातच होती ना, ठीक आहे, जाहिरात आपण वाचली. मग आता आपण हे बघू प्रश्न, आरोग्य शिबिर कोठे आयोजित केले आहे? कुठे आहे? नसेल तर परत एकदा चाळा, परत उत्तर बघा, वरती आहे. स्थळ कोणतं आहे? शाळा आहे का? बाजार आहे का? नाही, ग्रामपंचायत हॉल. ओके, ठीक आहे. पुढचं, आरोग्य शिबिरात कोणती तपासणी केली जाणार नाही? नाही शब्द आहे. बघा बरं, रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग आणि नेत्र तपासणी. रक्तदाब, नेत्र तपासणी, मधुमेह. एक्सरे आहे का? नाही. ओके, ऑप्शन नंबर 3 नाही. ठीक आहे. पुढचं, शिबिरासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? पासपोर्ट आहे, रेशन कार्ड आहे की आधार कार्ड आणि ओळखपत्र आहे? येस, आधार कार्ड आणि ओळखपत्र होतं. ठीक आहे, मग चेक करून घेऊ आधार कार्ड आणि ओळखपत्र हे बघा इथं दिलंय. ओके, मग अशा प्रकारे उतार्याचं वाचन करून खालून परत वर जाऊन उतारा समजून उत्तरं लिहायची. पुढचा शब्द आहे आपल्या समोर बघा, 10वा प्रश्न, वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? कोणती जात आहे शब्दाची? विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात ज्ञानाची नवी दालने, इथं काहीच नव्हतं. आता मी इथं एक तुम्हाला अधोरेखित शब्द देतो. नवनवीन हा शब्द आहे, ह्याला अंडरलाईन करा आणि तो ओळखा. नवनवीन दालने खुली होतात, कोणता आहे? नवनवीन काय आहे? नाम आहे, सर्वनाम आहे, क्रियापद की विशेषण काय आहे? नवनवीन काय आहे? ओके, यस, नवनवीन हा शब्द विशेषण आहे. नवनवी हे विशेषण आहे, त्या दालनांबद्दल ते विशेष माहिती देतो म्हणून. ठीक आहे, चलो पुढचा मुद्दा घेऊ. 11वा, पुढीलपैकी निश्चितपणे नपुंसकलिंगी किंवा नपुसकलिंगी नाम कोणते? कोणतं नाव आहे जे निश्चितपणे नपुसकलिंगी आहे? तुम्ही विचार करायचा, उत्तर काढायचं. चला काढा उत्तर. <clears throat> काय आहे? चेले, नाले, पेले की घमेले? घमेलेला काय म्हणतो आपण? ते घमेले, ते घमेले. ठीक आहे, ते घमेले. मग ते नाले किंवा तो नाला, तर त्या नाल्याचं अनेक वचन होतं. चेले, चेला. याचं काय करायचं याचं मी तुम्हाला सांगतो. इथं काय करायचं, तीन याचं चेले. हा, लक्ष द्या 2 मिनिटं, मी समजून सांगतो. चेले, नाले आणि पेले हे जे शब्द आहेत ना, याचं एक वचन करा बरं. याचं एक वचन काय येतं बघा. चेलेचं काय येतं? चेला. हा काय झाला? पुल्लिंगी शब्द. काय झाला? जेव्हा अनेक वचनी शब्द असेल तेव्हा त्याचं एक वचन करा, मग त्याचं लिंग शोधा. नाले, नाला, एक वचन काय? नाला. हा झाला पुल्लिंगी. आणि पेले, पेला, पुल्लिंगी. पण घमेले, घमेला होतं का? घमेला होत नाही. घमेलेच घमेलेच राहतं, ते एक वचनच आहे किंवा ते अनेक वचन असेल तर हा घमेले. मग घमेला होत नाही म्हणून हे नपुंसकलिंगी आहे. हे निश्चितपणे नपुंसकलिंगी. आणि हे तीन आहेत ना, आपण अनेक वचनचे एक वचन केले आणि त्याच्यावरनं लिंग शोधलेलं आहे. ठीक आहे, चलो पुढचा मुद्दा घेऊ. पुढील पैकी उद्देश भाग ओळखा. गावागावातील बैलांची संख्या रोडावली आहे. उद्देश भाग, संख्या रोडावली आहे. काय आहे बघा बरं, कोणता भाग आहे? इथून पुढे वाक्य पहा, बघा काय आहे सांगा. उद्देश आणि विधेय आपण समजून सांगितलेलं आहे. ह्याच्यात आहे गावागावातील बैलांची संख्या, हा जो एवढा टप्पा आहे ना, हा आहे उद्देश, हा आहे उद्देश. आणि पुढचं जे आहे ना रोडावली आहे, हा आहे विधेय. काय आहे? विधेय आहे. ठीक आहे, झूम करून पाहता येईल तुम्हाला, व्यवस्थित झूम करून वाचा. आपण उद्देश आणि विधेयचे सुद्धा प्रॅक्टिस सेट दिलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये मराठीच्या ह्याच्यात जा, त्या प्रॅक्टिस सेटमध्ये तुम्हाला सापडेल. पुढचं नाही सापडलं तर मला व्हॉट्सअप केलं तरी मी टाकून देईन. पुढीलपैकी कोणते वाक्य अर्थपूर्ण नाही? नाही म्हटले हा, बघा नीट, अर्थपूर्ण नाही. तुम्ही वाचत नाही आणि बरोबर उत्तर लिहिता, असं होतं कधी कधी. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधून काढायचं आहे. उत्तर व्हिडिओ पॉज करा. आपण 13वं बघत आहोत. पुढीलपैकी कोणते वाक्य अर्थपूर्ण नाही? शेतात चांगले पीक उगवले, कोणते, कसे, कशाचे, काही कळत नाही. फक्त एक असा ठोक शब्द किंवा असं काय म्हणतो आपण त्याला, संदिग्ध वाक्य दिलेलं आहे. ठीक आहे, मग भीमसेन जोशींनी सूर आळवला. सूर आळवणे म्हणजे गाणे म्हणणे. आता जोशी गाणं म्हणतात, पंडित भीमसेन जोशी आहेत, खूप छान गाणं म्हटलेलं आहे. त्यांचं जे एक प्रसिद्ध गाणं आहे, रम्य ही स्वर्गाहून लंका, हिच्या कीर्तीच्या सागर लहरी वाजविती डंका. छान गाणं आहे, तुम्ही ऐकून बघा. हे वाक्य अर्थपूर्ण आहे. कृष्णाजी केशव दामले म्हणजे कवी केशव सूत, हे पण बरोबर आहे. केशव सूत हे मालगुंड या गावचे, हा, त्यांनी तुतारी ही कविता लिहिलेली आहे. हा, आणि पुढचं, भगवान विष्णूंना चक्रपाणी असे म्हणतात.
तर हे जे कृष्णाजी केशव दामले आहेत ना, हे ज्या मालगुंडचे आहेत त्याच मालगुंडवर आधारित मी एक पुस्तक लिहिलेलं आहे, जवळजवळ 175 पानांचं छान पुस्तक आहे मुलांसाठी, ज्या 30 कथा आहेत. ते ॲमेझॉनवर सुद्धा विक्रीला उपलब्ध आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही अवश्य घ्या, वाचा. त्यामध्ये 30 कथा आहेत छान. त्याच्यात केशव सुतांच्या जे स्मृतीस्थळ आहे त्याच्यावरही मी एक कथा लिहिलेली आहे. ठीक आहे. पुढे भगवान विष्णूंना चक्रपाणी म्हणतात. चक्र म्हणजे काय? चक्र, चक्रपाणी, ज्याच्या हातात चक्र आहे असा तो म्हणजे विष्णू. याचा अर्थ पहिलं जे वाक्य आहे हेच अर्थपूर्ण नाही, म्हणजे 13व्याचं अर्थपूर्ण नसलेलं वाक्य 1. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढे दिलेल्या वाक्यासाठी पर्यायातील कोणता वाक्यप्रचार योग्य ठरेल? बघा, बऱ्याच वेळा दुसऱ्याची प्रगती आपल्याला काय होतं, आपला जर स्वभाव निर्मळ नसेल, सहज नसेल तर दुसऱ्याचा चांगला आपल्याला बघवत नाही, मग आपल्याला त्याचा त्रास होतो. कसा? दुसऱ्याची प्रगती आपल्या डोळ्यांना प्राण आणते असं नाही, पोटात घालते नाही, डोळे झाक नाही, डोळ्यात खुपते. म्हणजे कुणाची प्रगती डोळ्यात खुपते म्हणजे आपल्याला मनातून चांगले वाटत नसणे, याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, मनातून चांगलं न वाटणे हा वाक्यप्रचार आहे. पुढचं बघू. ठीक आहे, पुढचं, घरास टिंबटिंब कान ठेवी ध्यान. इथं याचा तुम्ही विचार करायचा आहे, टिंबटिंब कान ठेवी ध्यान. बघा याचं उत्तर काय येतंय तुम्ही शोधा, मी उत्तर लगेच सांगणार नाही, व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. घरास, कुंपणास, कुडास की सशाचे? कशाचे? इथं काय आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, कुडास कान. मी हे समजून सांगतो. घर असताना जे जुने घर आहेत गोठ्यासारखे किंवा याच्यासारखे, त्या घरांना अशा ज्या भिंती असायच्या, या भिंती गवताच्या असायच्या, त्याला म्हणायचे कुड, त्याला कूड घालणे म्हणायचे. या कुडाला कुणी जर बाहेरून ऐकत असेल तर त्यावेळी ही म्हण असायची, कुडास कान ठेवी ध्यान. ठीक आहे, त्याला ही म्हण होते. ओके, पुढचं, कर्ज या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कर्ज या शब्दाचा समानार्थी शब्द 4 दिलेत. अर्थ म्हणजे पैसा, व्याज म्हणजे घेतलेल्या कर्जावर लावला जाणारा अतिरिक्त भार, व्याज. आपण शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये गणितात जो अभ्यास करतो त्यात समजून घेतलेला आहे. खर्च, मग जर योग्य शब्द असेल तर तो हा आहे कर्ज याचा ऋण. ठीक आहे, कर्ज याचा योग्य शब्द आहे समानार्थी शब्द ऋण. एखाद्याकडून कर्ज घेणे म्हणजे ऋण घेणे, उसने पैसे घेणे आणि मग त्याच्यावरती तो आपल्याला व्याज लावतो. ठीक आहे, गरज असेल तरच कर्ज घ्या, अन्यथा कर्ज घेऊ नका.
फुकट देत असतील किंवा व्याज लावत असतील तर अजिबात घेऊ नका. ठीक आहे. पुढे पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची अयोग्य जोडी कोणती? कोणती अयोग्य जोडी? जोडी असलेला पर्याय अयोग्य. संपूर्ण अपूर्ण, धन निर्धन, संपर्क दुरावा, सख्य वैर. बघा बरं आता कोणता आहे? धन आणि निर्धन, संपूर्ण अपूर्ण, संपूर्ण काय म्हणता येईल? चला शोधा उत्तर काय येतंय. 17चं उत्तर काय आहे? धन आणि निर्धन हे होत नाही. धनी असेल तर त्याच्या उलट निर्धन होतं, धन होत नाही. म्हणजे यातला ऑप्शन नंबर 2 हे उत्तर आहे. धन होणार नाही, धनी त्याच्या उलट निर्धन किंवा श्रीमंत त्याच्या उलट निर्धन. ठीक आहे, आले लक्षात? हे बाकीचे 3 बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी रिकाम्या चौकटीत कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास उभे शब्द अर्थपूर्ण होतील? हे प्रश्न आपण बऱ्याच वेळा सोडवलेले आहेत. आता रिसेंटली प्रश्न व्हॉट्सअपवर आपण हे केला होता, घटक घेतला होता, त्याच्यातही हे सोडवलं होतं. बघा बरं काय आहे. निसुजा, ओके, नीरस, सुरस आणि जारस. हा जारसचा शब्द तयार होत नाही. ठीक आहे, हा गेला, हा पर्याय गेला. वारस, कुरस आणि कारस हे पण होत नाही. त्याच्यानंतर बेरस इथं होतं का बघा, बेरस, अरस आणि बारस हे पण नाही होत. मग <clears throat> शेवटचा पर्याय पहा, चुरस होतोय, नीरस, नीरस आणि त्याच्यानंतर वारस. ओके, म्हणजे इथं रस शब्द समान होता आणि हे 3 शब्द आपल्याला शोधायचे होते. ऑप्शन नंबर 4 हा पर्याय होता. ठीक आहे. पुढचा शब्द बघू. गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा कोणता अर्थ आहे? गंगेचे पाणी, गंगा नदीतील पाण्याचे स्नान, कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम की गंगा नदीचे तीर्थ? गंगाजळी म्हणजे हे तर नाही. आता ह्या दोन पैकी तुम्ही शोधा कोणता आहे आणि मला सांगा. ठीक आहे, चला सांगा. तुम्हाला एक उदाहरण देतो. 1994 साली भारत आपला जो देश आहे, आपल्या देशाची अर्थव्यवस्था होती, हिची गंगाजळी खूप कमी झाली होती. म्हणजे आपल्याकडे जो शिल्लक पैसा आहे ना, जो आपण जगाच्या मोठ्या बँकेत ठेवतो, सोनं वगैरे, तो खूप कमी झाला होता 1994ला. वाचा कधी मोठे झाल्यावर. तर त्याला म्हणतात गंगाजळी, कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम. म्हणजे एखाद्या बँकेमध्ये जर तुम्ही तुमच्याकडचा पैसा ठेवलेला असेल बँकेत, ठीक आहे, बँकेत ठेवलेला पैसा असेल, तो बँकेतील जो पैसा असतो जो तुम्ही कधी काढत नाही त्याला म्हणतात गंगाजळी, शिल्लक ठेवलेली रक्कम. ओके, पुढे <clears throat> समूहदर्शक शब्दांची योग्य जोडी लावा. जहाजांचा ताफा, विमानांचा तांडा, खेळाडूंचा संच, मेथीची जुडी. काय येतंय? विमानांचा तांडा येतो? नाही, विमानांचा ताफा येतो. ठीक आहे, म्हणजे 20चा ऑप्शन नंबर आहे योग्य जोडी म्हटलं यांनी, योग्य जोडी शोधायची. मग जहाजांचा ताफा, जहाजांचा खेळाडूचा संच पण नाही येत. योग्य जोडी मला वाटते मेथीची जुडी आहे. ते आपण अयोग्य शोधतो, चुकीचं शोधतो. ठीक आहे, असं होतं कधी कधी. योग्य जोडी मेथीची जुडी. ठीक आहे, पुढचं, श्यामची आई या चित्रपटाचे निर्माते कोण? हा प्रश्न म्हणजे ह्या परीक्षेतला अवघड प्रश्न होता असं मला वाटतं. कोण आहे श्यामची आई ह्या प्रश्न, याचं उत्तर तुम्ही द्यायचे. चला काढा. या प्रश्नाचं उत्तर आहे श्यामची आई हा चित्रपट साने गुरुजींनी हे पुस्तक लिहिलं. पु ल देशपांडेंचा काही संबंध नाही, सई परांजपेंचा नाही, पण ह्याच्यामध्ये श्यामची आई या चित्रपटाचे निर्माते मात्र प्रल्हाद केशव अत्रे होते, आचार्य प्र के अत्रे. ठीक आहे, ओके. आपल्याला काय वाटतं पुस्तकाचे, मग आपण सरळ श्यामची आई लिहून टाकतो साने गुरुजी, पण ते चित्रपटा संदर्भात आहे. पुढे दिलेले शब्द वर्णमालेनुसार लावल्यास तिसरा शब्द कोणता येईल? हे तुम्ही वर्णमालेनुसार लावा, क ख ग घ च छ ज झ नुसार, आणि त्याचं उत्तर काढायचंय. मग कसा येतोय ते बघायचं. ठीक आहे, याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. 22चं उत्तर आहे तिसरा शब्द येतोय पतंग, आणि याचा क्रम तुम्ही मला कमेंटमध्ये टाकायचा आहे. क्रम लावलेला कमेंटमध्ये तुम्ही प्रत्येक जण टाकणार आहात. ओके, ठीक आहे, चला पुढचं आपण वर्णाक्षराचे दोन घटक घेतलेले आहेत ते पण बघून घ्या. 23 ते 25 कविता काळजीपूर्वक वाचा. ग्रीष्म सरला मेघ दाटले, तृषा भागविण्या धरित्रीची. तृषा म्हणजे काय? तहान. ग्रीष्म सरला म्हणजे उन्हाळा सरला, मेघ दाटले, मेघ म्हणजे पाऊस आला. भागविण्या धरित्रीची तरुवेली डोलती हर्षभरे. तरु झाड, वेली झुडपे म्हणजे वेली ज्या झाडांवर येतात, त्यावरी टपोरे थेंब साजिरे, त्याच्यावर खूप चांगले थेंब आहेत. निळ्या सावळ्या डोंगरातून पाना आड लपंडाव पाखरांचा, थाटमाट अजब घरेचा, हरित धरेचा आहे तो धरेचा, धरा म्हणजे पृथ्वी. हरित श्यामल तिची कांती, हरित म्हणजे हिरवी, श्यामल म्हणजे काळसर, निळसर. ठीक आहे, तिची कांती. आली सरसर वर्षा राणी, वाहते खळखळ पाणी, सळसळ करीती तृणपाती, तृण म्हणजे गवत, गवतांची पाती. जणू दिसती माणिक मोती. निर्झर ही शब्द बघा, निर्झर, निर्झर म्हणजे झरे. ठीक आहे. गाती मंजुळ शिरावर टपटप पाझरे पाणी, नववधूच जणू सजली. नववधू म्हणजे लग्नाला तयार झाली नववधू, नवरी. ठीक आहे, ती सजली, गंधित पाण्याने भिजली, जिच्यावरती छान अत्तराचं पाणी टाकले आणि जणू भिजली अशी. आता ही कविता जर तुम्हाला परत वाचायची असेल तर अवश्य वाचा. प्रश्न बघू, पुढील कवितेत कोणत्या ऋतूचे वर्णन केले आहे? ग्रीष्म सरला म्हणलंय, ऋतू ह्याच्यावर जाऊ नका, हा सरला. त्याच्यानंतर पाऊस आला, मग पावसामध्ये कोणता ऋतू असतो? 23 नंबरचा प्रश्न, वर्षा ऋतू. कोणता ऋतू आहे? पावसाळ्यामधल्या ऋतूला काय म्हणतात? वर्षा ऋतू. ठीक आहे. पुढचा, नववधू कोणाला म्हटले आहे? कोणाला म्हटले नववधू? मी परत एकदा तुम्हाला ते दाखवतो, नववधू कोणाला म्हटले आहे. बघा बरं कोणाला म्हटले. नववधूच सजली गंधित पाण्याने भिजली. हे कोण होतं? हरित श्यामल तिची कांती अजब थाट धरेचा. म्हणजे पृथ्वी जी आहे ना, ही पृथ्वी, नववधू हे पृथ्वीला म्हटलेलं आहे, निसर्ग नाही, गवत नाही, हे नाही. नववधू हे धरेला, पृथ्वीला म्हटलेला शब्द आहे. ओके. पुढचं, मंजूळ गाणे कोण गाते आहे? मंजूळ गाणे कोण गाते? वर्षा राणी, झरे, तृणपाती की पक्षी? उत्तर मी सांगणार नाहीये, इथं चेक करा. मंजूळ गाणे कोण गाते? कोण गाते मंजूळ गाणे? निर्झर. पक्षी जर म्हटलं असेल तर चुकणार आहे. निर्झर गाती मंजूळ गाणे, हे बघा इथं आहे झरे, निर्झर. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की निर्झर म्हणजे झरे. ठीक आहे. मग झरे गाती, निर्झर गाती मंजूळ गाणी, हे इथे. ओके, आले लक्षात? अशा प्रकारे ह्या मराठीच्या आजच्या भागामधले आपण 25 प्रश्न समजून घेतले, त्यांची उत्तरं समजून घेतली. घटक आवडला असेल तर मी आधीमध्ये म्हणत नाही तुम्हाला लाईक करा वगैरे, किंवा तुम्ही बरेच जण करत नाहीत, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. प्रश्नपत्रिका पुन्हा आपल्याला सोडवायच्या. ठीक आहे. आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा. थांबतोय. Good day, bye.
ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा. आम्हा.